नमस्कार मंडळी, तर कशा आहेत सर्व? सर्व मजेतच असाल, मी सुद्धा मजेत आहे. आता दिवाळीची साफसफाई चालू आहे. I hope सगळ्यांकडे दिवाळीची साफसफाई चालू आहे आणि माझीसुद्धा तुमच्या मागोमाग झालेली आहे आता साफसफाई. आणि याच्या आधीच्या व्लॉगमध्ये शेअर केलेला आहे, भरपूर अशी भांडी वगैरे घासून झालेले आहे आणि घरसुद्धा क्लीन करून घेतलेलं आहे. आणि ही आता दुसऱ्या दिवशीची कामे आहे आणि काही बाकी होती, काही झालेली होती. चला म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं आणि व्हिडिओ कसे वाटतात ते नक्कीच कमेंट करून सांगा. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, मी मालती मोहोड. तर आता किचन वगैरे मस्त अशी क्लीन झालेली आहे, बघू शकता तुम्ही, सगळं काही व्यवस्थित जागच्या जागी लावलेलं आहे. आणि असं सगळं म्हणजे जागच्या जागी लावलेलं असलं की बघू शकता किती व्यवस्थित, प्रसन्न आणि अगदी असं क्लीन वाटतं. तर आज हॉलमध्ये क्लीन करायचं घेतलेलं आणि किचन आता ऑलरेडी पूर्ण क्लीन झालेली आहे. तर इथलंच आता काही क्लीन करून घ्यायचं होतं. तर इथे एक ट्रंक होती, त्याच्यामध्ये भरपूर अशा साड्या माझ्या होत्या आणि कपाट तर ऑलरेडी भरूनच आहे, तरी आपल्या बायकांकडे साड्या अजिबात नसतात असंच आपण नेहमी म्हणतो. तर आता बघता बघता ही एक दिसली मला माझी, ही आहे माझ्या लग्नातली, म्हणजे लग्नाचीच. तर बऱ्यापैकी लग्न झालं, आता लग्नाला जवळजवळ 15 वर्ष झाले, पण एकदाही मी त्याचा यूज केलेला नाही आहे, फक्त लग्नाच्या दिवशी घातलेली आहे. आणि ह्या ज्या साड्या आहे याचा पण यूज म्हणजे बऱ्यापैकी चांगल्याच आहेत, पण यूजमध्ये येतच नाही. आता जशा जशा नवीन निघतात तशा तशा आपण घेत राहतो आणि तेच फॅशन आपण करतो. तर चला म्हटलं आज आपली जुनी आठवण थोडीशी, तर मग बघितलं तर ही ना अशी लाचा टाईप होती, म्हणजे अगदी याच्यामध्ये एक नाळा टाकायचा आणि नाळा असा व्यवस्थित बांधून घ्यायचा आणि त्याला छान घेर येतो आणि पदर बस इझिली व्हायची. आणि 15 वर्षा अगोदर ना याचं ट्रेंड खूप जास्त होतं, म्हणून आता जे समजा असलं ट्रेंडमध्ये तेच आपण घेतो. तर अशापैकी 5च मिनिटात बिलकुल रेडी टू वेअर अशी ही आहे. आणि आतासुद्धा अशा बऱ्यापैकी आलेल्या आहे सिम्पल साड्या. तर थोडी घालून बघितली, चला म्हटलं आपली आठवणसुद्धा ताजी होऊन जाते. तर इथे मी हे काही प्लांट्स बोलवले, मिशोवरून बोलवले मी ही. तर यांना पण क्लीन करून घ्यायचं होतं. आणि जे खाली तुम्हाला कुंड्या दिसत आहे त्यासुद्धा मिशोवरूनच ऑर्डर केलेल्या आहे. बऱ्यापैकी 5 ते 6 मला आलेल्या होत्या. तर त्याची लिंक हवी असेल तर नक्कीच कमेंट करा. आणि हे जे दिसत आहे छोटी छोटीसुद्धा, ते सुद्धा मी मिशोवरूनच बोलवले आहे. त्यानंतर बघा, मला झाडांची खूपच जास्त आवड आहे, म्हणून आता ओरिजिनलवाले तर असतातच, पण नकलीवालेही असतात, कारण आवडच तेवढी आहे.
तर हे फेकवाले पण छानच दिसतात जेव्हाही आपण घरात ठेवतो. तर इथे आता आज झाडांना पाणी दिलंच नाही मी, कारण आज भरपूर घरातच कामे होती आणि झाडांना काल परवा पण पाणी दिलेलं होतं, तर फ्रेशच होते. आणि इतकं छान छान फुलं आले होते गुलाबाचे, बघू शकता तुम्ही. तर असे फुलं बघितले की खूपच फ्रेश वाटतं आणि झाडं फुलं बघितले की फ्रेशच वाटतं. तर त्यानंतर इथे पोर्चमधलं आज क्लीनच होतं, जवळपास मी कालच पूर्ण पोर्च क्लीन केलेला, म्हणून म्हटलं चला आता भूक लागलेली, अर्धे कामं केले, तर चला म्हटलं आता पोटोबा थोडासा करून घ्यायचा. इथे मी मस्त फोडणीच्या शेवड्या बनवल्या आणि घरी आता मुलं पण नव्हते, स्कूलला गेलेले होते, अहो पण नव्हते. तर कामवाले दादा आहेत, गोपाल दादा, त्यांनी आणि मी, आम्ही दोघांची मिळून नाश्ता बनवला, त्यांनासुद्धा दिला. तर या नाश्ता करायला. तर छान अशा नाश्ता वगैरे करून घेतला, कारण मग लगेच दुसऱ्या कामाला लागायचं होतं, म्हणून म्हटलं थोडीशी आपल्याला एनर्जी येऊन जाईल, म्हणून मग आधी अशा कामाच्या भरात मी अजिबात खाण्याकडे लक्ष द्यायची नाही, पण आता देते. तर त्यानंतर थोडेसे जुगाडू कामं. तर इथे मी आता टू सायडर पट्टी घेतलेली आहे, ती सुद्धा मीशोवरूनच बोलवली आहे आणि समोर जे तुम्हाला दिसत आहे ते सुद्धा मीशोवरूनच बोलवले आहे. आणि इतके छान दिसतात हे जेव्हा आपण सेट करतो. आणि हे जे प्लांट दिसत आहे हे सुद्धा मी मीशोवरूनच बोलवलेलं आहे. अगदी मला हे 400लाच पडलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही किती छान असं आहे. आणि हे सुद्धा त्याच्या आधीसुद्धा तुम्हाला मी दाखवलेलं आहे. तर इथे आता बऱ्यापैकी मी मस्त असं सेट केलेलं आहे आणि कसं वाटत आहे ते कमेंट करून नक्कीच सांगा. तर आता एक राहिलेलंच होतं, ते हे सुद्धा मीशोवरून बोलवले आहे, याची सुद्धा लिंक हवी असेल तर नक्कीच कमेंट करू शकता. त्यानंतर मग आता थोडासा सेटअप म्हणजे या फुलांना त्यांच्या व्यवस्थित जागेवर ठेवायचं, म्हणजे बघू शकता. तर हे जे स्टँड आहे त्याच्यावरती मस्त ठेवले आणि इतकं छान लुक क्रिएट झालं की तुम्ही बघू शकता. आणि 2-3 दिवस झाले किचनमध्ये पूर्ण पसारा काढलेला, म्हणून डायनिंग आता मी हॉलमध्ये ठेवलेला आहे. तर काही दिवसांनी म्हणजे 2 किंवा 3 दिवसांनी किचनमध्ये घेऊन जाईल. तर बघू शकता आता किचन वगैरे, हॉल आणि देवाचं मी आता इकडे घेऊन आली, कारण किचनमध्ये ठेवलेलं मी आता आधी हॉलमध्ये ठेवलेलं होतं. तर आता बऱ्यापैकी आपली किचनसुद्धा क्लीन झाली, हॉलसुद्धा क्लीन झाला. आणि तेवढ्यात मग प्युरिफायरवाले दादा आले, प्युरिफायरचे थोडं खराब झालं होतं तर तेच दुरुस्ती होती, म्हणून मग दादानी पटपट ते करून दिलं. त्यानंतर मग बघू शकता आपलं हॉल असा चकचक झालेला आहे मस्त आणि किचनसुद्धा झालेली आहे. तर त्यानंतर काही पायदान धुतलेले होते, तर चला म्हटलं आता सुकले तर आतमध्ये घेऊन यावं आणि पोछा वगैरे मारायच्या आधी घेऊन यावं म्हटलं. मग पायदान नसले की मग पोछा मारलेला पूर्ण खराबच होऊन जातो, म्हणून आता इथे मी हे घ्यायला आले. आणि हे जे दिसत आहे तुम्हाला पेपर्स, हे मी मीशोवरूनच बोलवलेले आहे आणि इतकी छान क्वालिटी आहे. जवळपास मला आता 1 वर्ष झालेलं आहे मी यूज करत आहे. तर आता मी यांना वॉश करून घेतलेलं आहे, वॉशेबल आहेत.
म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करते आणि नक्कीच तुम्हाला आवडले असेल तर याचीसुद्धा लिंक तुम्ही मला मागू शकता, मी तुम्हाला नक्की देईल. आणि हे पायदानसुद्धा मी आत्ता आत्ताच घेतलेले आहे, तर 50 रुपयालाच मला एक पडलेलं ते, तर मी चार पाच असे घेतले म्हणून मग 50लाच पडले. त्यानंतर मग पोछा वगैरे मारून घेतला आणि पटपट कामे आवरून घेतली बाकीची, कारण स्वयंपाक बाकी होता. तर म्हटलं चला आता पोछा वगैरे झाला की मग ऑलरेडी सगळी कामे झालेली होती. त्यानंतर मग अहोंनी आणलं होतं आज मटण. आज मटणाचा बेत होता, तर चला म्हटलं आज मटण बनवून घ्यावं. तर इथे मी आता आज थोडी वेगळ्या पद्धतीने भाजी बनवली मी, तर नक्कीच तुमच्यासोबत समोर शेअर करते. त्यानंतर कांदा, टमाटर सगळं मी असं मस्त तेलामध्ये फ्राय करून घेतलं आणि ते मग नंतर मिक्सरला काढून घेतलं आणि लगेच मग भाजीला फोडणी दिली. तर दरवेळेला मी हे सगळं फ्राय करत नाही, तसंच मी कच्चं मिक्सरला काढून घेते आणि बनवत असते. तर आज थोडी वेगळी बनवायची होती मला. तर इथे आता आपली भाजी, कांदा सगळ्यात आधी मी कांदा टाकून घेतला, त्यानंतर आपला मिक्सरला काढलेला मसाला छान असा बारीक बारीक फ्लेमवर करून भाजून घेतला. त्यानंतर मग आपले बेसिक मसाले आणि याच्यामध्ये मी स्पेशली बादशाह मसाला आज यूज केलेला आहे. त्यानंतर मग आपली भाजी जवळपास रेडीच झालेली आहे आणि इथे आपली हे रस्सासुद्धा रेडी झालेला होता. चला आता फायनली भाजी रेडी झालेली आहे. आता पटपट पटपट जेवण करून घ्यायचं होतं आणि मग बाकीची कामे. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर थोडा आराम करायला जाते म्हटलं तर पार्लरमध्ये कस्टमर, तर लगेच मग कस्टमरचे केस कट केले, थ्रेडिंग केली आणि अशी कट करून दिली, you cut, आणि छान सेट करून दिले. आणि त्यानंतर मग अख्खा दिवसच म्हणजे बिझी बिझी गेलेला होता. त्यानंतर चला म्हटलं आता थोडासा आराम करावा. तर आता आली आहे बेडरूममध्ये. तर भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तेव्हापर्यंत बाय. व्हिडिओला लाईक.